आपण पाहत आहात सत्य. चारही पीठाच्या शंकराचार्यांनी राम मंदिराचे निमंत्रण का धुडकावले? अयोध्या 22 जानेवारीला होणारे राम मंदिराचे उद्घाटन व प्राणप्रतिष्ठा या सरकारी इव्हेंटचे निमंत्रण देशातील चारही प्रमुख पीठाच्या शंकराचार्यांनी झिडकारल्यामुळे मोठ्या चर्चेला तोंड फुटले आहे. वास्तविक शंकराचार्य काय कोणत्याही प्राणप्रतिष्ठेला म्हणून विरोध नाहीये. विरोध आहे जो राजकीय इव्हेंटला. पंचांग आणि शास्त्रानुसार पौष हा महिना मंदिर स्थापना व मंगल कार्यासाठी अशुभ मानला जातो. मग स्वतःला सनातनी म्हणवणाऱ्यांनी अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनासाठी पौष महिनाच का निवडला? कारण त्यानंतर निवडणुका आहेत. अयोध्येतील रामजन्मभूमीवर प्राणप्रतिष्ठा रामनवमीला व्हावी ही शंकराचार्यांची मुख्य भूमिका होती. त्यात गैर काय होते? रामनवमी हा सर्वोत्कृष्ट मुहूर्त होता, पण तो निवडणुकीनंतर असल्यामुळे तो मान्य नव्हता. म्हणून मंदिराचे काम अर्धवट असतानाही आपल्याच हाताने उद्घाटन करण्याचं चंग खेटणे बांधला. राम मंदिराचा स्थापन संतांच्या हस्ते व्हावी, प्रतिष्ठा करणाऱ्या सत्यवचनी अधिकारी पुरुष असावा असे मुद्दे आहेत. राम हा सत्यवचनी होता, त्याची प्राणप्रतिष्ठा तेवढ्याच तोलमोलाच्या सत्यवचनी गृहस्थांच्या शुभ हस्ते व्हावी. सनातन संस्कृतीचे प्रहारी असणाऱ्या चारी शंकराचार्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा ठरवली असती व फोटो आणि प्रसिद्धीसाठी तळमळणारे पंतप्रधान पहिल्या रांगेत मुख्य अतिथी म्हणून बसले असते तरी चालले असते. पण प्राणप्रतिष्ठेच्या अधिकार वेदमूर्तीचे संत महात्म्या शंकराचार्य. बर एका शंकराचार्यांनी राम मंदिराच्या उद्घाटन व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर बहिष्कार टाकला असता तर एक वेळ समजण्यासारखं होतं. पण आधी शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारही दिशांच्या शारदापीठ, पुरीपीठ, शृंगेरी पीठ, बद्रीधाम पीठ चारही पीठांच्या शंकराचार्यांनी प्राणप्रतिष्ठेचे निमंत्रण धुडकावले. याचा अर्थ काय? शंकराचार्यांच्या या झिरकण्यात राजकीय वासडुंगी नका कुठेतरी काहीतरी चुकतंय. आत्मपरीक्षण करा.
चारों शंकराचार्य वहां पर नहीं जा रहे हैं. कारण क्या है, क्यों नहीं जा रहे हैं? किसी राग द्वेष के कारण नहीं, बल्कि शंकराचार्यों का ये दायित्व है कि वो शास्त्र विधि का पालन करें और करवाएं. अब वहां पर शास्त्र विधि की उपेक्षा हो रही है.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.